भारतीय जनता पार्टी आणि श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या संयुक्त विद्यमानं कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय येथे वंदे मातरम् एकशे पन्नास वर्षांचा प्रेरणादायी इतिहास या विषयावर माहितीपूर्ण व्याख्यान यशस्वीरित्या पार पडलं. या राष्ट्रभावनेनं ओतप्रोत भरलेल्या या कार्यक्रमाला कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, माजी खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, नारायण पवार, कोकण पदवीधर प्रकोष्ठ संयोजक सचिन मोरे, ठाणे शहर भाजपचे सरचिटणीस राजेश मडवी, विक्रम भोईर, डॉक्टर समीरा भारती आणि संजीव ब्रह्मे यांची उपस्थिती मिळाली. या व्याख्यानात इतिहास भारती आणि इतिहास संकलन समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष चंद्रकांत जोशी यांनी वंदे मातरम या राष्ट्रगीताच्या एकशे पन्नास वर्षांच्या ऐतिहासिक प्रवासावर खोल सखोल प्रकाश टाकला. त्यांनी या गीताची निर्मिती, स्वातंत्र्य लढ्यातील निर्णायक भूमिका आणि आजच्या भारतातील सांस्कृतिक एकतेवरील प्रभाव यांचे प्रेरणादायी विवेचन केलं. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे पंच्याहत्तर साली रचलेले वंदे मातरम हे गीत भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं प्रेरणास्थान ठरलं आणि आजही राष्ट्रीय एकता, सांस्कृतिक गौरव आणि देशाभिमानाचं प्रतीक आहे. या व्याख्यानमालेद्वारे वंदे मातरमचा ऐतिहासिक वारसा आणि राष्ट्रनिर्मितीतील त्याचं योगदान तरुण पिढीसमोर अधोरेखित करण्यात आलं.
या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून व्याख्यान पार पडलं. आपले प्रमुख उपस्थित होते.
आज वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण होत असताना आपण बघतोय की फक्त देशातच नव्हे तर जग जगात अनेक ठिकाणी या दीडशे वर्षा निमित्त कार्यक्रम होत आहे. तसंच ठाण्यामध्येही आज दोन ठिकाणी हे कार्यक्रम होत आहेत. आज के बी पी कॉलेजमध्ये सन्माननीय श्री चंद्रकांतजी जोशी यांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, मुळात वंदे मातरम या गीताची निर्मिती कशी झाली आणि याच्या मागचा इतिहास हा या भावी पिढीला सांगण्याचं काम हे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर ठाण्यामध्ये संध्याकाळी चार वाजता विवियाना मॉलमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमाने हा साजरी होणार आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितच आमच्या सगळ्या पिढीला एक अभिमानाचा हा क्षण आहे की दीडशे वर्ष ज्यावेळेस या गीतला पूर्ण होत आहेत, वंदे मातरमला पूर्ण होत आहेत, त्याचे साक्षीदार म्हणून आम्हाला हा कार्यक्रम बघायला भेटतोय, हा दिवस बघायला भेटतोय.